ओम वैष्णवी वन्नेरे फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत काटा या मराठी चित्रपटाचे ऑडिशन मलकापूर, जिल्हा बुलढाणा येथील बोदवड रोडवरील हॉटेल अमोल येथे नुकतेच घेण्यात आले असून ऑडिशनसाठी खानदेश, विदर्भ आणि नगर, पुणे, यवतमाळ, संभाजीनगर, बुलढाणा जिल्ह्यातील दिग्गज कलावंतांनी हजेरी लावली होती. चित्रपटाचे चित्रीकरण खानदेश, विदर्भ या भागात होणार असून ग्रामीण भागातील कलाकारांना या चित्रपटाच्या माध्यमातून मोठी संधी उपलब्ध होऊन मोठ्या पडद्यावर झळकणार आहेत. लवकरच चित्रपटाच्या चित्रीकरणास सुरुवात करून कमी कालावधीत चित्रपट पूर्ण करणार असल्याची माहिती निर्माते कैलास वडनेरे सर यांनी दिली. यावेळी कॅमेऱ्याचे पूजन करताना निर्माते कैलास वडनेरे सर, श्रीकांत पोद्दार सर, भरत गावठे सर, पत्रकार जयप्रकाश बागडे सर, कल्याण मामा ससाने, शातलंग आप्पा माणूरकर, दिगंबर भिसे, कॅमेरामॅन प्रवीण मिसाळ आदींसह दिग्गज कलाकार मंडळी उपस्थित होते.
ओम वैष्णवी वन्नेरे फिल्म प्रोडक्शनतर्फे काटा या चित्रपटाचं ऑडिशन पार पडलेलं आहे. तारीख होती 21 आणि 22. हे 2 दिवस नवीन कलाकारांनी खूप सहकार्य केलं आणि खानदेश, मराठवाडा आणि विदर्भ भरपूर कलाकारांनी आम्हाला सहकार्य केलं आणि ऑडिशन आमचं पूर्ण पार पडलं आणि खूप सहकार्य केलं. आणि आमचे पत्रकार जयप्रकाश बागडे, कल्याण ससाने, श्रीकांत पोद्दार आणि आमचे कॅमेरामन प्रवीण मिसाळ, रामा गोरे आणि भिसे सर आणि आप्पा यांनी खूप सहकार्य केलं आणि आमचं ऑडिशन शांततेत पूर्ण पार पडलेलं आहे. कलाकारांनी खूप सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद. आणि नवीन कलाकारांना ज्यांनी ज्यांनी ऑडिशन दिलेलं आहे त्या कलाकारांना आम्ही लवकरच कळवण्यात येईल. ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांची यादीसुद्धा आम्ही ग्रुपला डिक्लेअर करू आणि लवकरच चित्रपटाला सुरुवात करू.
maharashtra TV 24साठी जयप्रकाश बागडे यांची रिपोर्ट, अहमदनगर.
तू ग हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.